नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने kothimbir vadi कशी बनवायची ते बघणार आहोत. kothimbir vadi बनवायला खूप सोपी आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. kothimbir vadi बनवण्याकरिता मी इथे कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि याला छान कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता मसाले टाकायचे आहे. त्यासाठी मी इथे 1 चमचा हळद, 2 चमचे धनिया पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर अगदी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर अर्धा चमचा जिरा. त्यानंतर यामध्ये आता आवश्यकतेनुसार बेसन पीठ टाकायचं आहे आणि याला छान असं पूर्णपणे हाताने चोळून याचा छान आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये कोथिंबीरचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे आणि बेसनाचं प्रमाण कमी. तर बघा, मी इथे छान असा बेसन पूर्णपणे मिक्स करत याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि याला छान असा पूर्णपणे चोळून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी इथे मध्यभागी कट करून यावर मी इथे तीळ सुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर याला अशा पद्धतीने मध्यभागी कट करून आता एका चाळणीला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. या चाळणीला तेल लावल्यानंतर आपल्याला हे दोन्ही गोळे या चाळणीमध्ये ठेवायचे आहे आणि हे सगळे क्रिया करण्याच्या आधी आपल्याला गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे आणि ही चाळणी आता आपल्याला या कढईमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर यावर एक प्लेट झाकून 15 ते 20 मिनिटासाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर ही kothimbir vadi आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि kothimbir vadi पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर ही kothimbir vadi आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि अशा एखाद्या चाळीवर आपल्याला ही kothimbir vadi ठेवायची आहे. त्यानंतर 15 ते 20 मिनिटानंतर ही kothimbir vadi पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्या पूर्णपणे अशा पद्धतीने सुरीने कट करून याच्या छान अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहे. तर इथे बघा, मी अशा खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त जाडी नाही, अगदी योग्य पद्धतीने मी इथे वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला या वड्या छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता या वड्या मी पूर्णपणे यामध्ये टाकत आहे. छान अशा खरपूस कलर येईपर्यंत 2 ते 3 मिनिटासाठी या वड्या एका साईडने छान अशा तळून घ्यायच्या आहे. 2 ते 3 मिनिटानंतर या वड्या आपल्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायच्या आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी छान असा सोनेरी कलर येईपर्यंत गॅसच्या लो फ्लेमवर या वड्या पूर्णपणे आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटानंतर छान अशा पूर्णपणे या वड्या तयार झालेल्या आहेत. तर मी या वड्या पूर्णपणे काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत कोथिंबीर वडीची रेसिपी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.